भारतीय संघानं महिला एकदिवसीय क्रिकेट विश्वचषकाच्या अंतिम सामन्यात दक्षिण आफ्रिकेचा 52 धावांनी पराभव करून इतिहास रचलाय. नवी मुंबईमधल्या DY Patil स्टेडियमवर झालेल्या या सामन्यात भारताच्या कन्यांनी पहिल्यांदाच विश्वचषकाला गवसणी घातल्यामुळे आता एका नवीन विश्वविजेत्याचा उदय झालाय. दक्षिण आफ्रिकेला नमवून जगज्जेतेपद मिळवण्यानं संपूर्ण संघानंच उत्कृष्ट कामगिरी केली. दीप्ती शर्मा आणि शेफाली वर्मा यांच्या चमकदार खेळीनं संघाला शानदार विजय मिळवून दिला. शेफाली वर्मानं फलंदाजी आणि गोलंदाजीत दाखवलेल्या उत्कृष्ट खेळामुळे तिला सामनावीराचा पुरस्कार मिळाला, तर संपूर्ण स्पर्धेत सातत्यपूर्ण कामगिरी केल्यामुळे दीप्ती शर्माला मालिकावीर म्हणून घोषित करण्यात आलं. भारतानं दक्षिण आफ्रिकेसमोर ठेवलेल्या 299 धावांचा पाठलाग करताना दक्षिण आफ्रिकेच्या संघाला केवळ 246 धावाच करता आल्या. आफ्रिकेकडून कर्णधार लॉरा बुलवार्ड हिनं शतक ठोकत चांगला प्रतिकार केला, परंतु दीप्ती शर्मानं तिला बाद करून मोठा अडथळा दूर केला. एका क्षणी दक्षिण आफ्रिका हे आव्हान सहज पार करू शकेल असं वाटत असतानाच दीप्ती शर्मानं घेतलेल्या बळींमुळे सामन्याला नाट्यमय कलाटणी मिळाली. दीप्तीनं 39 धावांच्या बदल्यात 5 गडी टिपले, तर शेफाली वर्मानं 2 गडी बाद केले. तत्पूर्वी पावसामुळे सामना काहीसा उशिरा सुरू झाला. दक्षिण आफ्रिकेनं प्रथम नाणेफेक जिंकून क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय घेत भारताला फलंदाजीसाठी आमंत्रित केलं. शेफाली वर्माची 87 धावांची दमदार खेळी आणि तिला 58 धावा करून दीप्ती शर्मानं दिलेली साथ यामुळे भारताचा धावफलक हलता राहिला. सलामीला आलेल्या स्मृती मंधाना हिनं 58 चेंडूत 45 धावा केल्या. गेल्या सामन्यात शतकी खेळी करणाऱ्या जेमिमा रॉड्रिगजला मात्र या सामन्यात मोठी खेळी करता आली नाही. ती 24 धावा करून तंबूत परतली. रिचा घोष हिनं 34 धावांचं योगदान दिलं. या विजयासह भारत या स्पर्धेत विजय मिळवणाऱ्या ऑस्ट्रेलिया, इंग्लंड आणि न्यूझीलंडच्या पंक्तीमध्ये पोहोचला आहे. महिला क्रिकेट संघानं विश्वचषकाला